यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कांदा पुन्हा भाव खातोय. बाजार समितीत कांद्याला 2800 रुपये भाव, आणखी भाव वाढण्याची शक्यता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. पीएम किसानचा हप्ता 2000ने वाढणार. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. पीएम किसान ही योजना सुरू होऊन आता 5 वर्षे झाली. योजना सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात. पण मागच्या 5 वर्षात महागाई वाढली, उत्पादन खर्च वाढला, त्यामुळे पीएम किसानमधून मिळणारी मदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. सरकारने वर्षाला किमान 12 ते 15 हजार रुपये द्यावे अशी मागणी शेतकरी करीत आहेत. सरकार याच महिन्यात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात पीएम किसानचा निधी वाढवण्याची दाट शक्यता आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. हेक्टरी मिळणार 5000 रुपये, 2 हेक्टरची मर्यादा. तसेच सरकारची मोठी घोषणा. आखूड धाग्याच्या कापसाला क्विंटल मागे 7121 रुपये भाव, तर लांब धाग्याच्या कापसाला 7521 रुपये भाव देणार. जिल्ह्यात 25,000 उत्पादकांना दूध अनुदानाचा फायदा. 640 संस्थांकडून खरेदी होते गाईचे दूध. दररोज 40 ते 50 हजार लिटर दुधाची भुकटी. 1 जुलैपासून गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. महिलांना महिन्याला मिळणार 1500 रुपये. तुम्ही ऑनलाईन अर्ज केला का? अर्ज करण्यासाठी जिल्हाभरात लाडक्या बहिणीची उडते झुंबड. या महिन्यापासूनच होणार खात्यात रक्कम जमा.